Maharashtra Maza Marathi News. प्रत्येक सणासाठी, प्रत्येक नात्यासाठी विश्वासाचं एकच नाव, ममता ज्वेलर्स उरण. शुद्ध सोनं, सुंदर दागिने, ममता ज्वेलर्स. उलवे नोड येथे फार मोठ्या प्रमाणात वाढती लोकसंख्या असल्यामुळे तरुण पिढीला वाया जाण्यासाठी येथे असलेले नशाधारी व काही व्यावसायिक अंमली पदार्थाचे सर्रासपणे विक्री करत आहेत. ही बातमी समजताच परिवर्तन विकास आघाडीचे नेते अमर म्हात्रे यांनी पाऊल पुढे घेतला. हे थांबण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू, असे अमर म्हात्रे यांनी दिलेल्या मुलाखतीत आपली प्रतिक्रिया दिली. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज. आपल्यासोबत आहेत बामणडोंगरी गावचे अमर म्हात्रे आणि सुनंदा म्हात्रे. सर नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
अ, साहेब, अ, रामशेठ ठाकूर आणि उरणचे आमदार महेश बालदी यांचे तुम्ही खास मनुष्य म्हणून अ, अमर म्हात्रे राहणार बामणडोंगरीची ओळख होती, परंतु अ, जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत त्यामध्ये गव्हाण अ, जिल्हा परिषद आणि त्याच्या अंतर्गत वाल पंचायत समिती आणि गव्हाण पंचायत समिती याच्यामध्ये उमेदवार देता वेळेस तुम्हाला विचारात घेतला नाही, त्यामुळे तुम्ही नाराज झालात का?
खरं तर मी नाराज होण्यापेक्षा कार्यकर्त्यांची जर एक मीटिंग लावून जर त्याच्यामध्ये विचारविनिमय केला असता तर बरं झालं असतं, एवढीच फक्त मागणी होती. त्याच्यामुळे मला थोडीशी खंत वाटली आणि मी बाहेर झालो.
अ, साहेब, अमर म्हात्रे यांच्या जाण्याने भारतीय जनता पक्षाला फार फार तर तीनशे मतांचा फटका बसेल असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे, काय सांगाल?
खरं तर तुम्ही आकडा खूप मोठा बोललात, कारण अकरा तारखेला मॅकडॉनल्ड्समध्ये जे पदाधिकारी बसले आहेत सध्या भाजपचे, त्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आमदार साहेबांच्या बरोबर चर्चा केली, त्यावेळेला आम्ही असा निकष काढला की फार फार तर पन्नास मतांचा फरक पडेल, तर तीनशे मतं म्हणजे भरपूर मतांचा तुमच्याकडे आकडा आलाय. माझ्या माहितीनुसार पन्नास मतांचा फरक पडेल असा त्यांचा दावा आहे.
अ, साहेब, महाविकास अ, आघाडी अंतर्गत तुम्ही परिवर्तन विकास आघाडी स्थापन केली आहे, तर ही फक्त तुमच्या गव्हाण अ, मतदारसंघापुरतीच मर्यादित आहे का?
खरं तर ही परिवर्तन आघाडी ही महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष आणि महायुतीतीलही काही घटक पक्ष यांनी पाठिंबा देऊन स्थापन झालेली परिवर्तन आघाडी आहे. पण प्रामुख्याने महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते आहेत ते याच्यामध्ये ॲग्रेसिव्हली उतारलेले आहेत ग्राउंडवर, की विजय मिळवण्याच्या दृष्टीने त्या पाव पुढचे पाऊल टाकून तयारीला लागलेले आहेत.
अ, सुनंदा अमर म्हात्रे राहणार बामणडोंगरी या निवडणुकीसाठी उभे आहेत, तर त्यांनाच जनतेने का मतदान करावे?
कारण आम्ही इलेक्शनमध्ये उतरत असताना दोन चार गोष्टीच्या प्रामुख्याने बऱ्याच गोष्टी आहेत, पण तीन चार गोष्टी प्रामुख्याने जे उलवे नोडमध्ये बाकी आहेत, जसं की शौचालयाचा विषय. पूर्ण उलवे नोडमध्ये बघितला तर सिडकोकडून एकही शौचालय जो इथल्या सोसायट्यांमध्ये नागरिकांसाठी खुल्या राहाव्यात कराव्यात याचा विचार केलेला नाही. मार्केट जो अनियंत्रितपणे रोडवर रस्त्यावर चालला चालला जातोय तो एक शिस्तबद्ध पद्धतीने एका सिडकोच्या प्लॉटवर परवानगी घेऊन विस्थापित करून ट्रॅफिक आणि कचरा हा न होता तो एक नियोजनबद्ध बनवण्याचा एक प्लॅनिंग आमच्या मनात आहे आणि तो पूर्ण होईल आम्ही जर सत्तेवर आलो तर. दुसरा विषय, तिसरा विषय पेट्रोल पंप. एकही उलवा पेट्रोल पंप नाही आहे सध्या चालू. त्याच्यामध्ये फ्युचर डेव्हलपमेंटमध्ये आले, तिथं बोर्डही लागलेत, पण ते चालू करण्याच्या दृष्टीने जो अडथळा निर्माण झालाय तो अडथळा बाजूला सारून ते लवकर लवकर चालू करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. पाण्याचाही प्रश्न आहे, पाण्यासाठी पंप हाऊस होणं महत्वाचं आहे.
अ, साहेब, उलवे नोड येथे फार मोठ्या प्रमाणावर चरस गांजाची विक्री होते, त्यामुळे लहान मुलं व्यसनाच्या आहारी गेले आहेत. हे थांबवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात की नाही?
शंभर टक्के प्रयत्न करू. याच्या अगोदरही जर तुम्ही विचार केला तर सेक्टर एकोणीस मध्ये जो गार्डन आहे तिथे आजही रात्री बारा नंतर बरेच तिथं व्यसनाधीश लोक, मुलं, छोटी छोटी मुलं आहारी गेलीत व्यसनाच्या. आणि प्रत्येक वेळेला आम्ही बऱ्याच वेळेला कॅम्पेनिंगही करतो, कॅम्पही घेतो की जेणेकरून जी मुलं व्यसनाधीश झालीत ती बाहेर कशी निघतील. आणि याच्या अगोदर ही बरीच वर्ष आमचं स्ट्रगल चालू आहे त्याच्यावर. पण जर आमचा जर एक उमेदवार हक्काचा जर जिल्हा परिषदेचा भेटला तर आम्हाला सरकार दरबारी अजून मोठ्या प्रमाणात दाद मागण्याची एक संधी निर्माण होईल आणि ती संधी जनतेने आम्हाला द्यावी.
सुनीताई, तुम्ही निवडून आल्यानंतर सर्वप्रथम कोणते काम करणार?
मी निवडून आल्यावर सर्वात प्रथम प्रश्न अ, पाण्याचा आणि इथं उलवेमध्ये पेट्रोल पंपाचे प्रश्न आहेत, हे आम्ही सोडवू. नमस्कार, मी सुनंदा अमर म्हात्रे, मी गव्हाण जिल्हा परिषद उमेदवार. मला भरघोस मताने विजय करा ही माझी जनतेला विनंती आहे.
आताच आपण अमर म्हात्रे आणि सुनंदा म्हात्रे यांचे विचार ऐकले. येणाऱ्या निवडणुकीत जनता कुणाच्या बाजूने कौल देते हेच आपल्याला बघायचं आहे. कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा, मराठी न्यूज.
ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र Maza Marathi News.